दादा नमस्कार.
नमस्कार.
जोडीचं नाव काय आज?
अ, विजय मेडिकल पुसेगाव, नंद्या आणि तो चंद्या पलीकडचा.
नंद्यान चंद्या. तुमचं नाव काय?
माझं नाव क्रांती, अण्णांच्या भाचा मी ओमकार, मी क्रांती.
हं. आज अ, सोन्या पन्नास पन्नास मैदान कसं नियोजन करण्यात आलेलं आज?
काय घरचीच गाडी आमची, आपली दोन्ही घरचीच आहेत. तेव्हा आदत आहे, दोन्ही काय घरची गाडी पळते चांगली.
हं. हं.
ह्याच्या आधी पण एक दहा अकरा एक नंबर झालेत आमचे.
हां.
आता चालू सीझनला चांगली पळते घरची गाडी आपली.
चालू सीझनला चांगले पळते.
हो, चांगली पळते. दहा अकरा एक नंबर केला आम्ही चालू सीझनला.
आज गाडीवर कोण बसलेलं?
गणेश ड्रायव्हर आमचे ते असतात फिक्स, त्यांनीच पहिल्यापासून ते सांगतात.
कुठे स्पीड लागलं चांगलं, त्यांनी काय सांगितलं?
नाही, गाडी पळते चांगली, काय तेव्हा आता पहिल्यापासून म्हणजे हाय दोन्ही गटून पळते चांगली गाडी.
कोणत्या गटात गाडी पळाली?
आठ नंबर मध्ये पळाली, चार नंबर तासावर.
हां, चार नंबर तासावर.
हम्म.
चालेल, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. संजय लोखंडे.
कुठून आला तुम्ही?
आम्ही ढवळवरून आलो.
याचं नाव काय?
सरजा.
सर्जा.
हां.
सर्जा नाव कशावरून ठेवलेलं?
सर्जा नाव आवडतं निंबाळकर म्हणून ठेवलं आहे तसं.
आम्हाला आवडतं निंबाळकर सर्जेकडचं टाकळी म्हणून ठेवले.
खरेदी कुठली?
नाही, घरच्या गायचं.
घरच्या गायचं आहे.
हां.
हा, घरच्या गायचं.
आज गटपास झाला, काय आनंद आहे आजचा?
आज जयेश जय जय जयेश पाटलांना नियोजन नियोजन केले आज.
तिसरं मैदान पाटलांना नियोजन केलं.
आजचा आनंद काय आहे?
आता लय आनंद आहे. आता काय पहिलाच ग पहिल्या मैदानासारखं थोडक्यात राहत होतं.
हां.
आज गट काढला त्याने, त्यामुळे
हम्म.
तिसऱ्या मैदानात गट काढला.
तिसऱ्या मैदानात गट काढला आम्हाला.
तिसऱ्या मैदानात गट काढला.
हां
हा, दोन मैदानात अं, दोन दोन नंबरला उतरलं.
हां, आनंद आहे.
हम्म. कोणत्या कोणत्या गटात गाडी पळाली?
चाळीस नंबर गटात.
चाळीस नंबरमध्ये पाच नंबर पाठी.
नियो नियोजन कोणाबरोबर होतं आजचं?
नियोजन मिलिंद शेटचा फायर होता, मिलिंद शेटचा फायर मुंबई.
त्याच्याबरोबर होतं.
हां
चालेल, तुम्हाला आता सेमीज होणार, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, चालतं आहे, thank you.
मित्रांनो, सोन्या पन्नास पन्नास मैदानात आपल्याला सर्जा दिसतोय, वेगाचा शेवट. तर मला सांगा, आजचं नियोजन कसं झालंय?
बाह्यांनी नेऊन गेलं.
कुणासोबत होतं आज?
मास्तर आहे, मला वाटतं मंगळ मंगळवेढ्याचा मास्तर आहे, तो माळशिरसमध्ये असतो.
हम्म. हे नियोजन कशा प्रकारे झालेलं आजचं?
अं, त्या वासरांनी पण एक नंबर केला होता एक्सेस पाटील आदतला, त्यामुळे मी केलं.
हां हां. कोणत्या गटात पाहिली आज गाडी?
आज गाडी शेचरमध्ये पळाली, चार नंबर तास नानांनी आणली गाडी.
हां, चार. नानानी गाडी आणली.
हा,
चालेल, तुम्हाला आता आपल्या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. अर्जुनाबा देवकर, कलेढोण देवकर.
कुठून आला तुम्ही? आज कुणाला घेऊन आलात?
भुंगाडॉन आणलाय
भुंगाडॉन. कोणत्या गटात गाडी पळाली आज?
एकोणचाळीसमध्ये.
एकोणचाळीसमध्ये.
हां,
आजचा गटपासून किती महत्त्वाचं होतं तुमच्यासाठी?
मग तो असं सोन्या पन्नास पन्नास केसरीच आहे ना.
हां, याच्या आधी आलेला आहे मैदानात?
मग हा, नाही नाही, पहिल्यांदाच आलो आहे मैदान.
याच पहिल्यांदाच.
हां.
आजचं नियोजन कुणाबरोबर होतं?
मल्हार.
मल्हार.
हां, आतरोडे निगडी.
मल्हार आधी कुठे पळालेला?
हा, नाही नाही, पहिल्यांदाच पळलो आम्ही.
मल्हारवर कसं नियोजन झालेलं? पहिल्यांदाच पळाला.
हां, भुंगाडॉन.
याचं नाव काय म्हटलं? भुंगाडॉन. कोणत्या खांदी चांगलं आहे?
हा, दोन्ही खांदीकडे पब्लिक आहे दोन्ही.
दोन्ही खांदी चांगलं आहे. चालेल, तुमचं आजचं नियोजन कोणी केलेलं?
नाही, आम्हीच घे स्वतःच केलं.
स्वतः केलेलं.
हां, याचं मैदान हे दहा बारा मैदान झाले ते राहिला इथं सहा सात ठिकाणी मोठ्या मोठ्या व्हायला.
किती मैदान याचं? रिझल्ट काय मिळाला? चालेल चालेल, तुम्हाला आजच्या आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.